नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. एकीकडे देशामध्ये एवढी बेरोजगारी आहे, पोलीस खाता असू द्या किंवा कोर्ट देखील न्यायाधीशांची संख्या देखील देशामध्ये कमी आहे. कैदी तर जे जेलमध्ये कैदी ठेवले जातात ते तर एकदम ठोसून भरलेत, अशा प्रकारची परिस्थिती सध्या भारतामध्ये आहे. बेरोजगारी असताना उपलब्ध लोक असताना म्हणजे इतके आपलं यंग ब्रिगेड सध्या उपलब्ध आहे, परंतु त्यांना सरकार कुठेही जास्त प्रमाणात नोकरी देताना दिसत नाही. रेल्वेच्या भरती असू द्या किंवा Police bharti असू द्या, ज्या प्रमाणात आधी भरती करत होतो ते प्रमाण कमी झालेलं आहे. आर्मीमध्ये देखील अग्निवीर सारखी नापसंत असणारी स्कीम त्या ठिकाणी लागू केलेली आहे, त्यामुळे देखील तरुणांचा हिरमोड होताना दिसत आहे. अशातच एक इंडिया जस्टीस रिपोर्ट 2025 समोर आलेला आहे, ज्यामध्ये जर आपण पाहिलं तर पोलीस खात्यामध्ये 1 लाख लोकांवरती तब्बल 155 पोलीस आहे आणि हे जे प्रमाण आहे तर ते तब्बल 23% जे पोलीस खात्यातील पद आहेत ते खाली आहेत. म्हणजे 100 पोलिसांची जर तिथे गरज असेल तर तिथे सध्या फक्त 77 पोलीसच उपलब्ध आहे आणि 1 लाख लोकांमागे 155 पोलीस आहेत. हे प्रमाण खूप कमी आहे. यामध्ये 12% महिलांची देखील कमी त्या ठिकाणी आहे. देशाचा जर आकडा पाहिला तर पोलीसमध्ये 2022मध्ये 22% पद खाली होते. सरकारने याकडे लक्ष दिलं पाहिजे. 2023चा जो रिपोर्ट आला त्यामध्ये 23% पद त्यामध्ये खाली आहेत. महिलांचे जे पद आहेत ते 12.3% पदे सध्या खाली आहेत, म्हणजे रिक्त आहेत, ज्या ठिकाणी नवीन भरती होऊ शकते, परंतु सरकारचं त्याकडे लक्ष नाही, हेच या रिपोर्टवरून तरी सध्या दिसून येत आहे. आपल्याला माहिती आहे की प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये CCTV पाहिजे असं म्हटलं जातं, परंतु 83% जे रेल्वे हे पोलीस स्टेशन आहेत त्यामध्ये सध्या CCTV आहेत ते पण प्रमाण 100% झालेलं नाही. आणि एका जे पोलीस स्टेशन आहे त्यामध्ये 12 ते 13 CCTV असले पाहिजे असं म्हटलं जातं, परंतु त्या ठिकाणी सध्या एकच CCTV आहे. असे 83% पोलीस स्टेशन आहेत. पोलीस स्टेशनमध्ये CCTV लावायचा, परंतु त्या ठिकाणी काय चालतंय हे त्यामध्ये कव्हर झालं नाही पाहिजे, अशा प्रकारचे त्या ठिकाणी CCTV लावलेत का हे देखील लक्ष त्या ठिकाणी घेतलं पाहिजे. आणि देशामधील जी पोलीस फोर्स आहे त्यामध्ये 17% हे SC समुदायाचे पोलीस आहेत, 12% STचे आणि 31% जे पोलीस आहेत ते OBC समुदायामधून येतात आणि बाकीचे जे राहिलेले पर्सेंटेज आहेत ते जनरल कास्टमधील पोलीस आहेत. आणि आपण जर आपल्या महाराष्ट्राचा विचार केला तर प्रत्येक कैद्यावरती तब्बल महाराष्ट्र 47 रुपये खर्च करतं, तर सर्वात जास्त खर्च हा आंध्र प्रदेशमध्ये केला जातो, ज्यामध्ये जे कैदी आहेत त्यांच्यावरती प्रत्येक दिवशी 733 रुपये खर्च केले जातात, तर महाराष्ट्रामध्ये फक्त 47 रुपये कैद्यांवरती खर्च केला जातो. हे फक्त कैदी आहेत, अंडर ट्रायल जे गुन्हे आहेत ते देखील त्या ठिकाणी वाढलेले आहेत.
जजची कमी आहे, न्यायाधीशांची संख्या कमी आहे, न्यायालय कमी आहेत, यामुळे देखील काही लोकांना त्या ठिकाणी लवकर सजा भेटत नाही किंवा जे लोकांनी गुन्हाच केला नाही त्या लोकांवरती देखील गुन्हे दाखल होतात व त्याचा फैसला होत नाही. त्यामुळे देखील बरेच प्रकरण आपण पाहिलेले आहेत की ते सजा भोगत आहेत, त्यांची ट्रायल होत नाहीत, लवकर निकाल लागत नाही. हा देखील प्रॉब्लेम भारतामध्ये वारंवार उपस्थित केला जातो. भारताची लोकसंख्या आता तब्बल 140 करोडच्या पुढे गेली असं बोललं जात आहे, परंतु न्यायालयांची संख्या त्या प्रमाणात वाढलेली नाही, न्यायाधीशांची संख्या देखील वाढलेली नाही. जर आपण रिपोर्ट पाहिला तर 10 लाख लोकांवरती फक्त 16च न्यायाधीश त्या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि 4 वर्षापासून ज्या पेंडिंग केस आहेत त्यामध्ये मागील वर्षापेक्षा 20% त्या ठिकाणी केसेस वाढलेले आहेत. म्हणजे केसेसचा निकालच आपण त्या ठिकाणी लागत नाही व लोकांची ही खूपच मोठी शोकांतिका आहे. जर 2020 ते 24 पर्यंत जर पाहिलं तर 20% मामले त्या ठिकाणी म्हणजे केसेस वाढलेले आहेत ज्यांचा निकालच लागलेला नाही. आणि विशेष म्हणजे 33% जिल्ह्याचे जे कोर्ट आहेत त्यामध्ये 21% पद खाली आहेत. म्हणजे आपण जर नॉर्मल केस असेल तर स्थानिक पोलीस स्टेशनमधून ती जिल्हा तालुका कोर्टाकडे जाते किंवा नंतर जिल्ह्याकडे जाते. त्या ठिकाणी तब्बल 33%, हायकोर्टमध्ये 33% आणि जिल्ह्याचे जे न्यायालय आहेत त्यामध्ये 21% पद खाली आहेत. कोर्टामध्ये जो स्टाफ असतो त्यामध्ये देखील 27%ची कमी या ठिकाणी आलेली आहे. खूपच चिंताजनक असे आकडे आहेत. केसचा निकाल लवकरात लवकर लागले पाहिजे असं आपण बोलतो, परंतु हे या ठिकाणी होताना दिसत नाही. जर भारताचा विचार केला तर जानेवारी 2025 पर्यंत हायकोर्ट आणि जिल्ह्याचे जे कोर्ट आहेत त्यांच्या केसचा जर विचार केला तर 5 करोड केस सध्या त्यांचा निकाल लागलेला नाही. 5 करोड खूप मोठा आकडा आहे. 140 करोड जर आपण लोकसंख्या मानत असलो तर 5 करोडचा आकडा पहा, केस ज्या की प्रत्येकच जण त्या ठिकाणी जाऊन केस करत नाही, परंतु 5 करोड केस पेंडिंग असणे ही खूपच चिंताजनक गोष्ट आहे. यामधील 12% जे केस आहेत त्या तर 10 वर्षापेक्षा जास्त त्यांना वेळ झालेला आहे, म्हणजे त्यांचा देखील सॉल्व्ह त्या ठिकाणी झालेला नाहीत. आणि 82,000 केस सुप्रीम कोर्टामध्ये सध्या पेंडिंग आहेत. आपण मानतो की सुप्रीम कोर्टात लवकर निकाल लागतो, परंतु सुप्रीम कोर्टामध्ये देखील 82,000 केस पेंडिंग आहेत. आणि देशामध्ये 18.7 लाख जर लोकसंख्या असेल तर त्यामध्ये एक हायकोर्टचा जज आहे 18.7 लाख लोकसंख्यासाठी. जर संपूर्ण पाहिलं तर 10 लोकांवरती 16 जज आहेत आणि या ठिकाणी संख्या ही 10च्या 16च्या ऐवजी 50 असली पाहिजे, परंतु या ठिकाणी देखील पद सरकारने रिक्त ठेवलेले आहेत. लवकरात लवकर त्यांची नियुक्ती त्या ठिकाणी झाली पाहिजे.
केरळ, तेलंगणा आणि तामिळनाडू हे टॉप 3मध्ये येतात. तसेच 2018ला हायकोर्टामध्ये जर पाहिलं तर 698 जज जे असतात ते नियुक्त झाले. यामध्ये 22 SCचे होते, 15 STचे होते आणि 87 OBC आणि 37 जे होते ते अल्पसंख्याक जे समुदाय आहे त्यामधील होते. देशामध्ये 37% महिला सध्या जज आहेत आणि हायकोर्टामध्ये त्यांचं प्रमाण 14% आहे. तर जे खाली छोटी अदालत आहेत, म्हणजे तालुका स्तर असेल किंवा जिल्हा स्तर असेल, तर त्यामध्ये 38% ह्या महिला जज आहेत. 2022-23मध्ये न्यायपालिका जर बघितली तर राष्ट्रीय जे उत्पन्न आहे तर प्रति व्यक्ती 182 रुपये होतं, ते 2017मध्ये हे फक्त 63 रुपये होतं. आपण आत्ता पाहिलं की कैद्यांचा विचार केला, या ठिकाणी किती खर्च होतो, जजचे किती पद रिक्त आहेत ते पाहिले व पोलीस किती पद रिक्त आहेत. तब्बल 23% पोलिसांची भरतीच त्या ठिकाणी झाली नाही, खाली पद आहेत. लवकरात लवकर सरकारने विचार केला पाहिजे. बेरोजगार लोक एवढे आहेत भारतामध्ये, त्यांचा देखील विचार केला पाहिजे व कायदा व सुव्यवस्थेचे प्रश्न उद्भवले नाही पाहिजे. त्यासाठी तरी कमीत कमी जेवढे मंजूर पद आहेत तेवढे तरी सरकारने लक्षात घेऊन भरले पाहिजेत, एवढी सरकारला विनंती. एकूणच या माहितीविषयी तुम्हाला काय वाटतं व सरकार हे लवकरात लवकर जजच्या नियुक्ती करू शकतं का, Police bharti लवकर करेल का, हे देखील कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.